तर बघा काय बातमी आहे. शिक्षकांच्या रिक्त पदे तात्काळ भरा, शिक्षण संस्था संचालक मंडळाची जिल्हा कचेरीत धडक. शिक्षण विभागातील शासकीय व खाजगी संस्थांमधील बिंदुनामावली अद्ययावत नाही, परिणामी आठ जिल्ह्यामधील शिक्षक भरती बंद आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर लागू झालेल्या एस सी बी सी आरक्षणाचा उल्लेख करीत राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने त्या आठही जिल्ह्याच्या बिंदुनामावली तपासण्याचा स्वतंत्र शासन निर्णय काढावा, तसेच शिक्षकांचे पदे तात्काळ करावे अशी मागणी यवतमाळ जिल्ह्यातील खाजगी संस्थाचालक मंडळाने केला. या संदर्भात शिक्षण संस्था चालकांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. राज्यातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, रायगड या आठ जिल्ह्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने स्वतंत्र जी आर प्रत्येक जिल्ह्यातील आदिवासींचे आरक्षण वेगवेगळे लागू होते. तो जी आर न काढल्यामुळे सर्व विभागाच्या बिंदुनामावली लागण्यात लावून तपासण्या बंद आहेत. बिंदुनामावली तपासणी केली नाही तर पदं निघणार नाहीत, नोकर भरती होणार नाही. जिल्ह्यात जवळपास तीन हजार शिक्षक पदे रिक्त आहेत. पवित्र पोर्टल दोन टप्प्या कार्यान्वित झाला आहे, त्याची मुदतही संपत आली आहे, परंतु जिल्ह्याची बिंदुनामावली अद्ययावत नाही. अशा परिस्थितीत यवतमाळ जिल्हा पदभरतीमधून बाद झाला आहे. येथे शिक्षकांची पदभरती भरली जाणार नाही. त्यामुळे बिंदुनामावली तपासण्याचा स्वतंत्र जी आर तात्काळ काढावा अशी मागणी शिष्टमंडळाने केली. अतिरिक्त कर्मचारी देऊ नये. जिल्ह्याची बिंदुनामावली अद्याप नाही, तो ती शिक्षण विभाग अतिरिक्त कर्मचारी संस्थांना पाठवत आहे. सध्या कुठल्या प्रभागाचे पद रिक्त आहे याची माहिती नसताना अतिरिक्त कर्मचारी रुजू केल्यास संस्थांची बिंदुनामावली नियमित होण्यास अडचण निर्माण होईल. संस्थांना बिंदुनामावली अद्ययावत होईपर्यंत अतिरिक्त कर्मचारी देण्यात येऊ नये अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.